नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच अठरा, एकोणावीस आणि वीस जून रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. काही भागांमध्ये जोरदार पाऊस राहील तर काही भागांमध्ये अतिवृष्टी देखील आपल्याला बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत, कोणत्या भागामध्ये जोर वाढतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघूया अठरा जून रोजी होणाऱ्या पावसाचा अंदाज. तर अठरा जूनच्या सकाळच्या दरम्यान बघितलं असता किनारपट्टीला रिमझिम पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. जसे की सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील आणि रिमझिम पाऊस सकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. तसेच गोरेगाव, रायगड, मुंबई, नवी मुंबई तसंच कल्याण डोंबिवली, पालघर, ठाणे या भागामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. तसेच अठरा जूनला सकाळच्या दरम्यान नाशिकमध्ये देखील ढगाळ वातावरण जास्त राहील. अहिल्यादेवी नगरकडे देखील ढगाळ वातावरण जास्त राहील सकाळच्या दरम्यान. आणि बाकी भागाकडे बघितलं असता बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. तर विदर्भामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर गोंदियामध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय अठरा जूनच्या सकाळच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. गडचिरोलीकडे देखील पावसाची शक्यता आहे अठरा जूनच्या सकाळच्या दरम्यान. तसेच अठरा जूनच्या पहाटेच्या दरम्यान आणि मध्यरात्रीला चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, बाकी भागाकडे अठरा जूनच्या सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी आहे. तर मित्रांनो, दुपारनंतर बघितलं तर दुपारनंतर वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत असून किनारपट्टीला जबरदस्त पाऊस जोर वाढतोय दुपारच्या दरम्यान अठरा जूनला. तर किनारपट्टीला या ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर हा जो काही परिसर आहे तस या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रत्नागिरीकडे देखील मध्यम सरी, रत्नागिरी, चिपळूण, सातारामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तर गोरेगाव, पुणे हा जो काही परिसर आहे, पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, खेड, खोपोली सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर अठरा जूनच्या दुपारच्या दरम्यान वाढत आहे. तसंच मुंबई, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या भागामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस वाढत आहे अठरा जून रोजी. तर मित्रांनो, नाशिककडे बघितलं असता दुपारच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. हलक्या मध्यम सरी दुपारच्या दरम्यान चालू होत आहे काही भागांमध्ये, तर जोर वाढत आहे दुपारनंतर. दुपारनंतर विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस देखील नाशिककडे बघायला मिळू शकतोय. किनारपट्टीच्या सर्व भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस असून नाशिककडे जोर जास्त वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. त्र्यंबक, इगतपुरी, खरपाडा, वणी, निफाड हा जो काही परिसर आहे, तसंच मालेगाव, मनमाड, येवला या परिसरामध्ये जोर वाढत आहे. सिन्नरकडे मध्यम स्वरूपाचा, अहिल्यादेवीनगरकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे अठरा जूनच्या दुपारच्या दरम्यान. अहिल्यादेवीनगरमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पातळी हा जो सर्व काही परिसर आहे, अहिल्यादेवीनगर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढतोय. पुणे जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा राहील अठरा जूनच्या दुपारच्या नंतर.
साताराकडे देखील हलक्या मध्यम सरी. सोलापूरमध्ये बघितलं असता सोलापूरकडे अठरा जूनला बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, हलक्या मध्यम सरी. तर सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान सोलापूरकडे पावसाचा जोर जास्त वाढत आहे. अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहोळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, सांगली कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. अठरा जूनच्या दुपारनंतर या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे सांगलीमध्ये आणि सायंकाळच्या दरम्यान देखील सांगली कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय अठरा जूनमध्ये. तर मित्रांनो, मराठवाड्याकडे बघितलं असता मराठवाड्यामध्ये तर छत्रपती संभाजीनगरकडे देखील अठरा जूनच्या दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, वगाळा हा जो काही परिसर आहे, धाराशिवचा परिसर आहे, या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेड वाघाळाकडे जोर थोडा कमी आहे. हिंगोलीच्या देखील बऱ्याच भागामध्ये आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो, मात्र जोर कमी आहे. हिंगोलीमध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे अठरा जून रोजी. तसेच विदर्भाकडे बघितलं असता अठरा जून रोजीला तर विदर्भाकडे ढगाळ वातावरण राहील. सकाळच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतोय नागपूर, भंडारा, गोंदियाकडे. मात्र त्यानंतर अठरा जूनच्या सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे हलक्या स्वरूपात. नागपूरकडे, गोंदिया आणि गडचिरोलीकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. हलक्या मध्यम स्वरूपाचा जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी. चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची शक्यता आहे. अमरावती, अकोलाकडे जोर थोडा कमी राहील अठरा जूनला, तर वाशिमकडे देखील पावसाची शक्यता आहे. हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, खानदेशात या ठिकाणी बुलढाणाकडे देखील पावसाची शक्यता आहे. बुलढाणामध्ये हलक्या मध्यम सरी, तसंच वाशिम जिल्ह्याकडे देखील जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. बुलढाणामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे आणि खानदेशामध्ये जळगावकडे हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या सरी भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. मात्र धुळे आणि नंदुरबारकडे बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता अठरा जूनला आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, एकोणावीस जूनचे जर वातावरण बघितले तर एकोणावीस जूनच्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण किनारपट्टीला पहाटेच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सकाळच्या दरम्यान जर बघितलं तर सकाळच्या दरम्यान किनारपट्टीला ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतात. तसंच या ठिकाणी नाशिक, अहिल्यादेवीनगर, पुणे, तसंच मराठवाड्यामध्ये बीड, सोलापूर, या ठिकाणी दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर या सर्व काही परिसरामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. साताराकडे हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे एकोणावीस जूनच्या सकाळच्या दरम्यान. तर मित्रांनो, वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल एकोणावीस जूनच्या दुपारनंतर. दुपारनंतर विजांचा कडकडाट जबरदस्त जोर वाढतोय किनारपट्टीला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपाचा राहील. रत्नागिरीकडे जोरदार पावसाची शक्यता. रत्नागिरी, माखजन, साखरपा तसंच हा जो काही परिसर आहे गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये देखील जबरदस्त जोर वाढतोय.
पुणे, अहमदनगर तसंच नाशिक हा जो काही परिसर आहे, अहिल्यादेवीनगर, अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच या ठिकाणी साताराकडे देखील जोर वाढत आहे. सोलापूरकडे बघितलं तर सोलापूरकडे एकोणवीस जूनला दुपारनंतर जोर वाढत आहे. सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये दुपारनंतर जोर वाढत आहे. मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोटकडे बघायला मिळू शकतोय. तसेच सांगली कोल्हापूरकडे बघितलं तर सांगली कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये एकोणावीस जूनला दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर जोर वाढत आहे. सांगली कोल्हापूरला मध्यम स्वरूपाचा पाऊस. तसेच या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. सोलापूरमध्ये दुपारच्या दरम्यान एकोणावीस जूनला अकलूज, पिलीव, सांगोले, पंढरपूर, माहुळ, चलगाव, सोलापूर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच लोणंद, फलटण, बारामती, दौंड या परिसरामध्ये देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. एकोणावीस जूनला या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. विदर्भामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकतात. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तसेच मित्रांनो वीस जून रोजी जर बघितलं तर वीस जूनच्या मध्यरात्रीच्या दरम्यान विदर्भाकडे काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. विदर्भामध्ये जोरदार पाऊस. चंद्रपूरमध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. वे एकोणावीस जूनच्या पहा मध्यरात्रीच्या दरम्यान एकोणावीस जून वीस तसेच गडचिरोलीकडे देखील जोरदार पाऊस बघायला मिळू शकते. मध्यरात्रीच्या दरम्यान एकोणावीस जूनला मध्यरात्री या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतो. चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. किनारपट्टीला हलक्या सरी देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो वीस जून रोजी बघितलं तर वीस जूनच्या सकाळच्या दरम्यान ढगाळ वातावरण जास्त राहील. बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. किनारपट्टीला जर बघितलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. हलक्या मध्यम स्वरूपात या ठिकाणी पाऊस राहील. नाशिककडे देखील सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. वीस जूनला सकाळच्या दरम्यान नाशिककडे पाऊस राहील, ढगाळ वातावरण राहील. अहिल्यादेवीनगरकडे देखील ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता या ठिकाणी देखील हलक्या मध्यम स्वरूपात आहे. पुणे जिल्ह्याकडे देखील ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. वीस जूनला सकाळच्या दरम्यान जास्त वातावरण ढगाळ राहील. तसेच सातारा, सांगली हा जो काही परिसर आहे, कोल्हापूर या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त राहील. सोलापूरकडे देखील ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या मध्यम सरी सकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. मराठवाड्यामध्ये अहिल्यादेवी या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, बीड या ठिकाणी ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. धाराशिवकडे बघितलं असता धाराशिव तसंच लातूर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. तसंच या ठिकाणी बघितलं असता परभणीकडे परभणी, नांदेड, वाघाळा, हिंगोली या सर्व काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी आहे, मात्र बघायला मिळू शकतोय. पाऊस देखील होऊ शकतोय, मात्र ढगाळ वातावरण जास्त राहील सकाळच्या दरम्यान आणि वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. तर या ठिकाणी दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे. वीस जूनला वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत असून किनारपट्टीला देखील बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोर वाढतोय. किनारपट्टीला बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर सर्वत्र जोरदार पाऊस. राजापूर, रत्नागिरी, साखरपा, माखजन मध्यम स्वरूपाचा, गुहागर, चिपळूण, खेड, दापोली सर्वत्र या ठिकाणी वीस जूनला पावसाचा जोर वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस राहील. तसंच रायगड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबईकडे देखील वीस जूनला बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोर वाढतो आहे.
तर मित्रांनो, नाशिककडे बघितलं असता वीस जून रोजी तर नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. नाशिकमध्ये रिमझिम पाऊस जास्त बघायला मिळू शकतो वीस जूनला आणि रा सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस देखील होण्याची शक्यता आहे नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये. तर पावसाचा जोर मालेगाव, मनमाड, येवला तसंच नाशिक, सिन्नर या परिसरामध्ये जास्त बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर मध्यम स्वरूपाचा, राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर या सर्व काही परिसरामध्ये वीस जूनच्या सकाळ या ठिकाणी दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर जोर वाढत आहे. जोरदार पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतो वीस जून रोजी. तसेच अहिल्यादेवीनगरच्या दक्षिण भागाकडे बघितलं तर जामखेड, करमाळा हा जो काही परिसर आहे, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, कुलधरण सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुणे जिल्ह्यामध्ये वीस जूनला मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त भागामध्ये राहील. तसेच पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती हा या सर्व काही परिसरामध्ये. साताराकडे देखील मध्यम सरींची शक्यता आहे वीस जून रोजी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सोलापूरकडे बघितलं तर सोलापूरच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या स्वरूपात दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल आणि सोलापूरमध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे वीस जूनच्या दुपारच्या दरम्यान. तर या ठिकाणी इंदापूर, अकलूज, पेलेव, सांगोले, पंढरपूर, माहूर, चलगाव, सोलापूर हा जो काही परिसर आहे सायंकाळच्या दरम्यान जबरदस्त जोरदार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. माहूर, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट या सर्व काही परिसरामध्ये. जत, संख तसंच सांगलीमध्ये तासगाव, विटा, मायणी, कुचीनागर, सांगोले सर्वत्र जोरदार पाऊस. कोल्हापूरकडे देखील मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस आपल्याला वीस जून रोजी बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, मराठवाड्याकडे बघितलं तर मराठवाड्यामध्ये वीस जून रोजी बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसामध्ये बदल बघायला मिळेल. रात्रीच्या दरम्यान देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वीस जूनच्या दुपारनंतर बदल बघायला मिळेल. सोलापूर तसेच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, धरण क्षेत्राकडे हलक्या मध्यम सरी जोरदार पावसाची शक्यता आहे. बीडमध्ये बीडमध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, धाराशिवकडे मध्यम स्वरूपाचा आणि लातूरमध्ये लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर सर्वत्र जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूरकडे मध्यम स्वरूपाचा. तर या ठिकाणी बघितलं असता परभणीकडे बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. परभणीकडे जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो वीस जूनच्या या ठिकाणी दुपारनंतर मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये देखील मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. तसेच या ठिकाणी हिंगोलीकडे बघितलं असता हिंगोलीमध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. जोर थोडा कमी आहे हिंगोलीकडे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे वीस जूनच्या दुपारनंतर. वी तसेच या ठिकाणी हिंगोलीकडे बघितलं असता रात्रीच्या दरम्यान वीस जूनच्या रात्रीच्या दरम्यान हलक्या मध्यम सरी काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, आता या ठिकाणी बघितलं असता विदर्भामध्ये वीस जून रोजी तर नागपूर, भंडारा, गोंदियाकडे वीस जून रोजी दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. गडचिरोलीकडे देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण, गडचिरोली चंद्रपूरमध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते वीस जून रोजी आणि गडचिरोलीकडे थोडा जोर वाढत आहे, ढगाळ वातावरण जास्त राहील. यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहील वीस जून रोजी. अमरावतीकडे ढगाळ वातावरण राहील, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. अकोलाकडे देखील ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते वीस जून रोजी.
बुलढाणामध्ये बघितलं असता हलक्या मध्यम सरी, भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे आणि वाशिममध्ये ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, खानदेशामध्ये बघितलं तर जळगावमध्ये हलक्या सरींची शक्यता वीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. धुळे जिल्ह्याकडे देखील हलक्या मध्यम सरी, भाग बदलत जोरदार पाऊस वीस जूनच्या सकाळच्या दरम्यान धुळे जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. रात्रीच्या दरम्यान, सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी बऱ्या काही भागांमध्ये वातावरण कोरडे राहील, काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. नंदुरबारकडे काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, जोर कमी आहे नंदुरबारकडे. वीस जून रोजी जर बघितलं तर नंदुरबारमध्ये बऱ्याच भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस सकाळच्या दरम्यान आणि दुपारच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळणार असून वातावरण कोरडे राहील. काही ठिकाणी ऊन सावलीचा खेळ तर काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते नंदुरबार जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये वीस जून रोजी. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.